नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करणेबाबत. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय दिनांक 14 डिसेंबर 2022. या शासन निर्णयाची प्रस्तावना. महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम 1961 मधील नियम क्रमांक 2 मध्ये शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची व्याख्या दिलेली आहे. सदर नियमातील क्रमांक 2, 3, 3 अन्वये शासकीय कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असलेले शासकीय कर्मचाऱ्याचे आई, वडील किंवा तिच्या सासू सासऱ्यांचा त्याच्या कुटुंबात समावेश होतो. तसेच सदर नियमान्वये महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या तिच्या आई वडिलांची किंवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करता येईल अशी तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदीच्या अनुषंगाने विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकात सदरबाबत दिनांकासहित नोंद असणे आवश्यक आहे. तथापि शासनाच्या असे निदर्शनास आले आहे की बऱ्याचदा विवाहित महिला शासकीय कर्मचारी तिच्या आई वडिलांची किंवा तिचे सासू सासरे यापैकी एकाची वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरता निवड केली आहे असे त्यांच्या कार्यालयात संबंधितांच्या वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीची मागणी केल्यानंतर कळवतात. तसेच अनेकदा याबाबतच्या सेवा पुस्तकातील नोंदीत सदर नोंद कोणत्या दिनांकापासून घेण्यात आलेली आहे याचा उल्लेख नसल्याने संबंधित वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचे प्रकरण निकाली काढताना अडचणी निर्माण होतात. त्यामुळे याबाबत नव्याने स्पष्ट आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. आता सदर शासन निर्णयान्वये खालील आदेश देण्यात येत आहेत. अ. विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिच्या आई, वडील किंवा सासू सासरे या दोघांपैकी एकाच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यापूर्वी त्यांची वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरता निवड केली आहे असे अर्जाद्वारे ती कार्यरत असलेल्या कार्यालयास लेखी कळवणे बंधनकारक आहे. ब. उपरोक्त अ संदर्भात अर्ज प्राप्त झाल्यावर संबंधित कार्यालयाने त्या महिला शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकात अर्जाबाबत दिनांकासहित नोंद घेणे बंधनकारक आहे. क.
विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यास तिने आई वडील किंवा सासू सासरे या दोघांपैकी एकाची निवड वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यास ती करत आहे असे ज्या दिनांकास कळवले आहे त्या दिनांकापासून केवळ पुढील कालावधीत संबंधितांनी 1 आई वडील किंवा 2 सासू सासरे या दोघांपैकी एक यांनी घेतलेल्या वैद्यकीय उपचाराच्या खर्चाची प्रतिपूर्ती शासनाकडून करण्यात येईल. म्हणजेच ज्या कालावधीतील उपचार खर्चाच्या प्रतिपूर्तीची मागणी विवाहित शासकीय महिला कर्मचारी करीत आहे त्या कालावधीत संबंधितांच्या सेवापुस्तकात सदर व्यक्तीची एक आई वडील किंवा सासू सासरे या दोघांपैकी एक यांची नोंद असणे आवश्यक आहे. ड. विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यांनी वरील अ प्रमाणे एकदा पर्याय निवडल्यानंतर सेवा कालावधीत त्याच्यात कसलाही बदल करता येणार नाही. 2. हे आदेश वित्त विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहेत. 3. हा शासन निर्णय प्रलंबित प्रकरणांना देखील लागू करण्यात यावा, मात्र यापूर्वीच निर्णित ठरलेली प्रकरणे पुन्हा सुरू करण्यात येऊ नये. 4. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आपणास एक नम्र विनंती आहे, आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे व आपल्या सहकार्यांना व्हिडिओ शेअर करू शकतात. डिस्क्रिप्शनमध्ये सदर शासन निर्णयाची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओंची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली असून आपल्याला आवश्यकतेनुसार ते आपण बघू शकतो. तसेच आमच्या टीमद्वारे आपल्या सुलभतेसाठी दररोज व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. त्यातील विषय आपणास कसे वाटतात, तसेच आपले काही प्रश्न असतील ते आपण कमेंटमध्ये नोंदवू शकतात. एक सूचना अशी आहे की gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केले आहे. gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी gramvikas ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करता येईल. gramvikas ई सेवा टीमतर्फे gramvikaseseva.com.
हे संकेतस्थळ निर्मित केलेले आहे. ह्या संकेतस्थळावर आपणास सेवाविषयक बाबींमध्ये वैद्यकीय प्रतिपूर्ती हा टॅब आपणास पाहावयास मिळेल. त्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला वैद्यकीय प्रतिपूर्ती संबंधित शासन निर्णय उपलब्ध करून दिलेले आहेत. शासन निर्णय आपल्या आवश्यकतेनुसार आपण डाउनलोड करून घेऊ शकतात. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.